लज्जतदार नात्यांची चटकदार गोष्ट यात तुला काय देऊन गेली, तुला हा सिनेमा काय देऊन गेला स्वतःसाठी?
सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या ॲडव्हान्स शुभेच्छा. रमेश सरांनी मला जेव्हा गोष्ट सांगितली तेव्हा मला गोष्टीतला तो धागाच फार आवडला, नात्यांची जी गोष्ट आहे. खरं तर लग्न संस्था आता आपण समाजानेच मोडीत काढल्यात असं मला वाटायला लागलं आणि आता गरज आहे काळाची की एकमेकांना बांधून ठेवणं, कंपॅनियनशिप असणं मरेपर्यंत, तर ती काळाची गरज आहे असं मला वाटलं. आणि त्या घटस्फोटाबद्दल बोलणं बऱ्याच फिल्म्समध्ये बोललं गेलं आहे, पण मला काय देऊन गेलं म्हणशील तर मला एक प्रसंग आठवतो त्याच्यावरनं. माझ्या घरात सासरे माझे एकदा सकाळी उठले आणि रडले, रडतच उठले. तर आम्ही सगळे झालं की काय झालं तुमचं, काय रडताय तुम्ही? तर त्यावेळेस असं झालं होतं की आमच्या कुटुंबामध्ये एकाचा घटस्फोट होतोय आणि त्यासाठी माझे सासरे रडत होते. तर आम्ही म्हटलं की ठीक आहे, तुम्ही शांत राहा. तर ती जी आहे ना ते रडणं ते आता इट्स हां ठीक आहे झाला घटस्फोट अशावर आले. तर ते जे आहे ना ते कुठलं तरी आपलं नात्यांमधलं मर्म हरवत चाललंय आणि ते मला वाटतं या फिल्ममध्ये जोपासलं गेलं. आणि मी त्यापैकी एक कॅरेक्टर करते, जे पाणीपुरी हे जे नाव आहे त्या पाणीपुरीतलं खारं खारट जे काय आहे ना <laughs> ते मी आहे. तर तो मिठाचा खडा मी माझ्या मुलीच्या संसारात सतत टाकत असते. तर अशा आयांचं कॅरेक्टर कसं असू नये असं कॅरेक्टर हे रमेश सरांनी आणि संजय सरांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते मी कसोशीने निभवण्याचा प्रयत्न केला आणि खूप मजा आली. माझा सुद्धा मुलगा आता तेविशीतला आहे, आता काही वर्षांनी त्याचं लग्न होईल. तर ह्या मुलांना खरं तर नातं काय आहे, लग्न काय आहे हे बघण्यासाठी, हे समजण्यासाठीची ही फिल्म आहे. तर नक्की बघा, खूप छान पद्धतीने या सगळ्या जोडप्यांनी कामं केली असं मला वाटतं.
ती मिठाचा खडा प्ले करतेय, तसं तुझी चव कुठली आहे या सिनेमातली?
खरं तर डिवोर्स व्हायला खूप सारे कारणं असतात, त्यातलं मेजर रिझन मी प्ले करते. आता सांगितलं तर स्टोरी रिव्हील होईल, <laughs> त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी थिएटरमध्ये पंधरा तारखेला येऊन नक्की पाहावे.
नक्की नक्कीच, बरोबर आहे. खरं सांगू तर आता खूप गोष्टी रिव्हील होऊ नये असं वाटतंय की हा सिनेमा पाहिल्याशिवाय कळणार नाहीये आणि ती चटकदार गोष्ट पाहायला पंधरा नोव्हेंबरला आम्ही जाऊच प्रेक्षक सगळे. यानंतर प्राजक्ताताई तुझ्याकडून जाणून घ्यायचंय, तू कशी जोडली गेलीस या सिनेमाशी?
नमस्कार सगळ्यांना, दिवाळीच्या शुभेच्छा. संजय नवगिरे सर आमचे पटकथा आणि संवाद लेखक. या सिनेमाच्या आधी एक महिना मी त्यांच्याबरोबर आणखीन एक फिल्म केलेली आहे, ती येईल आता, आणि कमाल लिहितात ते. तर त्यांनी मला वाटतं माझं नाव रमेशना सांगितलं होतं आणि मी जेव्हा अगरवाल सर आणि रमेशना भेटायला गेले तेव्हा रमेशचं कदाचित त्याच्या मुलांपेक्षा या फिल्मवर जास्त प्रेम असेल, इतक्या आपुलकीने तो बोलत होता आणि तळमळीने बोलत होता. आणि अगरवाल सरांनी मला विचारलं होतं तेव्हा की तुम्हाला लग्नाबद्दल काय वाटतं, आठवतंय तुम्हाला? आणि मी म्हणाले होते तो एक दिवसाचा सोहळा आणि आयुष्यभराची जबाबदारी आहे.
तर ते मला म्हणा-, म्हणाले की आपण करूयात ही फिल्म. तर ही फिल्म अशी आहे, म्हणजे लग्न म्हणजे आपल्याला गंमत वाटते की आपण एक दिवस नटून थटून उभं राहणार, पण खरं तर ते दुसऱ्या दिवशीपासून सुरू होतं जेव्हा मेकअप उतरतो आणि तेव्हा ते वेगळं असतं. तर मला असं वाटतं की लग्नात कायम फक्त प्रेम महत्वाचं नसतं, तर जबाबदारी असते, आदर असतो, ओढ असते आणि स्पेस पण असते. तर या सगळ्या गोष्टी एकत्रित आल्या तरच ते टिकू शकतं. आणि ते कसं टिकवावं हे सांगणारी ही आंबट गोड तिखट खारट अशी मस्त गोष्ट आहे.
हॅपी दिवाळी. माझ्याकडे बरीच कारणं आहेत, कारण माझ्यावर ही जबाबदारी अजून आलेली नाही आहे <laughs> आणि काही वर्षांमध्ये ती येईल, कारण पेरेंट्स फोर्स करतात आता लग्न कर लग्न कर, पण त्याच्या आधीच मला इतका छान एक्सपिरियन्स मिळाला या गोष्टीतून. आणि ऑफकोर्स या फिल्मला जोडल्या गेले, कारण मला एकतर सरांनी फोन केलेला की असं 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 सगळं आहे, आणि मी त्यांना मी कदाचित सगळ्यात शेवटचं कास्टिंग होते <laughs> सगळ्यात शेवटचं कास्टिंग होते आणि आधी ऑलरेडी झालेलं सगळ्यांचं कास्टिंग. तर मी विचारलं कोण कोण सर फिल्ममध्ये काम करतायत, तर मला सगळ्यांची नावं कळली. तर मी लगेच दुसऱ्या सेकंदाला हो मी करते असं म्हटलं, कारण मी फार कमी फिल्म्स केल्यात आणि इतक्या मोठ्या कलाकारांबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळणं खूप मोठं असतं. <laughs> सो मला खरंच खूप मजा आली, कारण एकच नाही तर आठ आठ कलाकार आहेत आपल्यासोबत आणि प्रत्येक वेळी प्रत्येक फ्रेममध्ये प्रत्येक सीनमध्ये ते आपल्यासोबत असणार आहेत आणि काही ना काही शिकायला तर ऑफकोर्स मिळणार आहे, हे तर झालंच. आणि हे कारण होतं. आणि ऑफकोर्स माझी जी जनरेशन आहे ती जेन झी अशी जनरेशन आहे ज्यांना या लिव्ह इन रिलेशनशिप आणि ह्या सगळ्या गोष्टी आता खूप जास्त होत आहेत. सो मला असं वाटतं की ह्या फिल्ममधून मी बऱ्याच गोष्टी शिकले आहे आणि माझ्या जनरेशनच्या लोकांनी किंवा माझ्यापेक्षा, आता माझी बहीण माझ्यापेक्षा लहान आहे, सो ती जेन अल्फा आणि फल्फा असं जे काही सगळं आहे त्यातली आहे ती. सो असे बरेच जनरेशन्स आणि असं सगळं आहे. सो ह्यांनी फिल्म जाऊन बघावी की रिलेशन काय असतं किंवा त्यातला गोडवा काय असतो किंवा हजबंड वाईफ, नव नवरा बायको यांचं रिलेशन कसं असावं, तर ते असं असावं असं मला वाटतं. आणि त्या या फिल्ममधून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव माया आहे आणि माझी माझ्या आईवर खूप माया असते, माझी नवऱ्यावर पण असते. ह्या दोघांचं पटत नाही आहे म्हणून माझा गोंधळ होतोय असं त्या फिल्मचं कॅरेक्टर <laughs> सो जावई असं आहे.
त्यांच्या लेखणीचा मी जाम फॅन आहे. अं, एक सिनेमा जो रिलीज झाला नाही पण त्याची गाणी मी ऐकली होती अं, मित्र असल्यामुळे त्यांच्याकडनं, आणि मी जाम फॅन झालो होतो की यांच्यासोबत आपल्याला काम करायचं. मग रमेश सर आणि सगळे सगळ्या टीम नंतर जुळत गेली. आणि राहिला विषय जो काही आहे पाणीपुरीचा विषय, नाव तर तेव्हा ठरलं नव्हतं, सरांनी आता नाव सुचवलं खरं तर.
पण विषय जो आहे तो सगळ्यांच्या मध्ये घुटमळणार आहे कुठेतरी आणि या विषयाचा आपण पण भाग असावा असं मला वाटलं त्यावेळेस, कारण लग्न हा एक संस्कार आहे आणि तो संस्कार बाजूला राहिला आहे आता. आणि मला वाटतं काहीतरी काहीतरी वेगळी घुसळण चालली आहे आणि ती घुसळण कशाची आहे म्हणजे दह्याची घुसळण झाली तर वरती लोणी येतं, पण जर किचकट गोष्टींचं गा गटाराचं जर घुसळण झालं तर वरती काय येईल, तर हां कचराच वरती येईल. तर मला वाटतं या दोन गोष्टींची छान विभागणी करून हा सिनेमा काहीतरी तुम्हाला सांगतोय की तुम्ही तुमच्या नात्यामधली कशाची घुसळण करायला पाहिजे आणि काय बाहेर येईल. त्यामुळे नितांत सुंदर झालं हे काहीतरी आणि मला याचा खूप आनंद आहे की मी त्याचा भाग आहे.
मला एकदम सिरियसली, म्हणजे कॉमेडी नाही पण सिरियसली असं जे लग्नाळू मुलं मुलींचे आईवडील आहेत, आता तू आहे मी आहे समजा असं, तर मला असं नेहमी असं वाटतं की बाबा आता ह्याची की परिस्थिती इतकी भयंकर होऊन राहिलेली आहे, तर आपण काय करायला पाहिजे की लग्न लावून द्यायला पाहिजे पोरापोरींचं. आणि त्याने म्हणा की बाबा पाच वर्ष टिकून ठेव, मग हा जो सोहळा आहे तो पाच वर्षानं करू.
वा वा
आता पंचवीस तीस लाख रुपये फुकून द्यायचे, मग ते दीड वर्षानं वेगवेगळे होणार, मग त्याचे आपण हप्ते फेडत बसायचे, तर ते सगळंच प्रॉब्लेम आहे. म्हणजे आता लग्न करा, तीन एक वर्ष राहा आणि मग हे सगळे पैसे आपण मोठा तेव्हा कार्यक्रम करू, असं आपण करू. हा आता याच्या पुढे सगळ्यांना असं करायला पाहिजे.
वा.
मला वाटतंय तुम्ही तुम्ही पण परत लग्न केलं होतं ना?
हा परत करा. मी आता मी आता तीनदा लग्न केलं, एक दोनदा मी स्वतः केलं, एकदा झी चॅनलने केलं माझं.
पण मला खरंच कौतुक वाटतं, म्हणजे हे लोक, ह्या लोकांच्या सगळ्यांच्याच लग्नाला वीस वीस पंचवीस वर्ष झाले. माझ्या स्वतःच्या पेरेंट्सच्या लग्नाला सव्वीस वर्ष झाली आहेत. सो इतकी वर्ष कसं काय एकत्र राहू शकतात? बापरे, असं होऊन जातं. तर मग त्याच्यासाठीच ते कसं टिकवून राहावं, तर त्याच्यासाठी panipuri is the best option.
हा सिनेमा.
Please बघ, जावा बघा.
मला असं वाटतं की सिनेमाचे दिग्दर्शक जे करू पाहत होते ते त्यांच्याच सिनेमात ते जिंकलेले आहेत. अनुष्का सॉरी शिवालीने खूप छान पद्धतीने सांगितलं की मीच यातून काहीतरी शिकले, मलाच यातून काहीतरी मिळाले, जे जेनझी किंवा अल्फा या सगळ्यांसाठी. सो पहिलं यश तुम्हाला मिळाले तुमच्याच सिनेमातून. एका मुलीला तुम्ही खूप छान मेसेज दिलेला आहे. ऑप्शन दे. रमेश सरांविषयी मी तुला काहीतरी विचारतेय. दिग्दर्शक म्हणून रमेश सर कसे होते? तर तुला तीन ऑप्शन आहेत, आंबट, गोड की तिखट.
अ, तिखट तर डेफिनेटली नाही, गोड खूपच. म्हणजे ते आता तुम्ही सगळ्यांनी ऐकलं की ते किती गोड पद्धतीने बोलतात आणि इवन सीन समजवताना सुद्धा त्यांनी खूप स्वीटली आम्हाला समजवलं. आंबटही नाही म्हणता येणार त्यांना because he is really sweet.
नाही, गोड गोड आहे एवढं नक्की, कारण जसं फिल्मचं शूटिंग संपलं तसं मला डायबिटीस डिटेक्ट झाला.
हे हा गोडवा काही कामाचा नाहीये.
तारीफ पडायची.
म्हणजेच हा अनुभव तुझ्यासाठी खरंच छान होता. तुलाही या सिनेमाच्या खूप खूप शुभेच्छा. या सिनेमातून तू एका वेगळ्या भूमिकेत दिसणार आहेस. परत एकदा शुभेच्छा देते.
तेव्हा असं काहीच बोलणं झालं नव्हतं, चित्र काय गोष्ट आहे आणि काय. तर मी पहिल्यांदा माझ्या, म्हणजे असं हे नाही, पण मीटिंगसाठी पुण्याला गेलो. मला अजूनही असा प्रश्न पडतो की मी का गेलो होतो त्या मीटिंगला पुण्याला, पण मी गेलो होतो कारण मला त्या फोनमध्ये खूप त्यांच्या बोलण्यातला खरेपणा आणि तो माणूस जी जी जे वस्तुस्थिती आहे, कुठलेही लपवून नाही, वाढवून बोलणं नाही, जे काय आहे ते ते स्पष्टपणे बोलतात आणि मला त्या त्यांच्या स्वभावातलं ते फार आवडलं. या चित्रपटात दोन गाणी आहेत. गोष्ट जसं आता सगळ्या सर्वांनी सांगितलं की वेगळं आहे प्रत्येक चित्रपटाला असं म्हणतात, वेगळी आहे, पण मला असं खरंच वाटलं की मांडणी ज्या प्रकारे आहे या गोष्टीची ट्रीटमेंट आहे आणि विषय जो आहे तो खरंच सहसा तुम्हाला असे विषय फार बघायला मिळत नाही चित्रपटामध्ये आणि मला ते खरंच मनापासून आवडलं. दोन गाणी आहेत, एक अर्थात मंदारने गायलं आहे आणि दोन्ही गाणी माझा मित्र मंदार चोळकर गीतकार याने लिहिली आहेत. दुसरं गाणं मी गायलो आहे. आत्ता गाण्यांबद्दल बोलण्यापेक्षा लवकरच गाणी रिलीज होतील तेव्हा रसिकांच्या भेटीला ती येतीलच. आम्ही खूप उत्सुक आहोत त्या बाबतीत. आणि अगरवाल साहेब आणि रमेश यांचे मनापासून मी आभार मानतो की या चित्रपटाचा मला भाग करून घेतलं त्यांनी. Thank you so much. Thank you.
सगळ्यात आधी दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. इतका सुंदर क्रू इथे जमलेला आहे. आणि एक माझं बेसिकली अजित बरोबर खूप जुना नातं आहे. मी रमेश सरांना परवाच आजी वसंतला भेटलो होतो. म्हणजे ते एका वेगळ्या मंदारला भेटायला आले होते, तिथे माझं रेकॉर्डिंग सुरू होतं आणि ते चुकून मला भेटले, तर त्याच्यामुळे पण छान होती ती भेट. आणि एक माझ्या गाण्याची त्यांनी ओळख सांगितली, त्यामुळे मला जास्त ती भेट भावली. आणि जसं अजितनी सांगितलं की आता मला ह्या स्टोरीबद्दल काही कल्पना नव्हती. मी अजितला जेव्हा एखादं गाणं आपण रेकॉर्ड करतो ॲज अ गायक म्हणून सुद्धा, तेव्हा आपल्याला थोडीशी त्या गाण्याची पार्श्वभूमी असणं गरजेचं आहे. फक्त शब्द कसे आहेत, फक्त सूर कसे आहेत, ह्याच्यावरती गाणं रेंडर होत नाही. तर त्याच्यामुळे मी अजितला थोडंसं त्या पिक्चरचा बॅकग्राऊंड असेल किंवा ह्याच्याबद्दल त्याच्याकडे त्याच्याशी बोललो होतो. पण त्याचा इतका खोलवर विचार रमेश सरांनी केला असेल, जे त्यांनी सांगितलं की कोविडमध्ये कोविड कोविडच्या काळामध्ये किती डिवोर्सेस झाले वगैरे, ही सगळी ह्या सगळ्या खूप भयानक आहेत हे सगळे आकडे. पण ह्याच्यावरनं पुढे निदान असं घडू नये म्हणून काहीतरी आपण पाऊल उचलणं, हा विचार खूप चांगला होता. मला अतिशय भावला तोही. आणि जसं अजितनी सांगितलं तसं मी आतापर्यंत हे जे सगळं बघतोय त्यात खूप एक छान इनोसन्स आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये, आणि त्याच्यामुळे खूप, पण अजित बरोबर माझं खूप वर्षापासूनचं ऋणानुबंध आहेत. अगदी जवळपास पंचवीस वर्ष तरी अजित आपण एकमेकांबरोबर आहोत. आणि एक त्याच्या संगीत दिग्दर्शनात गाणं हा खूप छान आनंद होता.
त्यांनी मला सांगितलं तुम्हाला बोलायचं, त्यांना म्हटलं की मी लिहून देतो, तुम्हीच बोला.
पट
सर, पण मला आणखी एक विचारायचंय, म्हणजे लेखक म्हटलं की आपण दिग्दर्शकाविषयी सांगतो किंवा आपण सिनेमाविषयी सांगतो, निर्मात्याविषयी तुम्हाला काय सांगायचंय?
निर्मात्यांविषयीच मला आवडेल सांगायला. पटकथा आणि संवाद जेव्हा मला लिहायचे होते तर त्यात काय होतं की बऱ्याच गोष्टींचा अभ्यास, कायदेशीर पण बाबी आहे त्याच्यामध्ये, त्यामुळं त्या गोष्टी मला विचारायला लागल्या, काही वकिलांना विचारायला लागल्या, काही जजेस लोकांनाही मी विचारलं, काही काउन्सिलर्स आहेत की जे की या विषयावर काउन्सिलिंग करतात त्या लोकांना विचारलं. सगळ्यात माझा दर्दी प्रेक्षक किंवा ऑडियन्स माझ्यासमोर जो होता तो माझा निर्माता होता. कारण मला प्रत्येक वेळी मी जे डायलॉग्स वाचून दाखवेल, जेवढं काही काम झालंय तेवढं वाचेल, तेवढं त्यांच्या चेहऱ्यात मला दिसत होतं. एकतर कॉमेडी झाली तर ते उठून हसत असता मला थांबवत होते की थांबवा. आणि बरेच असे सीन आहेत की त्या सीनला प्रत्येक वेळी त्यांच्या डोळ्यातून पाणी आलंय. मला लगेच कळतं की अरे हा सीन व्यवस्थित झाला. तर त्यामुळं तिथंच आपल्या कामाची पावती होते की हे होतं. त्याचबरोबर रमेश सर आणि मी, आम्ही पुण्यात राहून सुद्धा आम्ही घराच्या बाहेर जवळजवळ एक दीड महिना सरांच्याच तिथे थांबलो होतो कामा कामासाठी या स्क्रिप्टच्या. त्यामुळं दोघांनी मेहनत त्यांची तर सरांचं इन्व्हॉल्वमेंट खूप होतं आणि दोघांनी मेहनत केली, त्यामुळं जे काय जे झालंय ते आम्ही आमच्या पद्धतीनं सजवलंय. त्यात ही सगळी मोठी लोकं आली, त्यामुळं आमचं टेन्शन संपून गेलं की चला आपलं थोडंफार काम होतं ते त्यांनी सजवून टाकलेलं. पण चांगला झाला सिनेमा. आणि ठक्कर साहेबांनी नंतर येऊन जी बॅटिंग मारली त्यात एका वन शॉटमध्ये आपण पार झालो. तर ते आता तुमच्या माध्यमातून आणखी कसं पोहोचवता येईल त्या त्यासाठी मी एक विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चांगली फिल्म आहे, फॅमिली फिल्म आहे, एंटरटेनिंगवाली आहे. कुठला पण कोणाला काही धडे देत नाही आहेत किंवा कोणाला तरी काहीतरी उपदेश देत नाहीत, काय नाही, एकदम सायलेंटली मस्त जाऊन तुम्ही एन्जॉय करू शकता.
साधारण कोविडच्या तिसऱ्या लाटेमध्ये आपण सगळे घरातच होतो, लॉकडाऊन झालो होतो. त्या पिरियडमध्ये मी न्यूज बघायची मला जास्त सवय आहे. न्यूजमध्ये मी एक लाईन वाचली होती, मग न्यूज वाचली होती दोन हजार बावीस तेवीसमध्ये दहा हजार डायव्हर्स नागपूरमध्ये झालेले आहेत. हां, तर नागपूरमध्ये दहा हजार कोर्टामार्फत डायव्हर्स झाले, तर मग पुण्या जिल्ह्यामध्ये किती, उस्मानाबाद, लातूर, मुंबई, साधारण सगळ्यांचा सर्वे केला तर एका वर्षात कोर्टामार्फत सव्वाशे ते सव्वा लाख ते दीड लाख डायव्हर्स लिगली होतात कोर्टामार्फत. म्युच्युअल अंडरस्टँडिंगने विभक्त होणारे ते कमीत कमी दीड एक लाख लोक असतील. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक वर्षी तीन लाख घरात तरी डायव्हर्स काडीमोड हा प्रकार चालतो. म्हणजे शंभर जणांचे लग्न झाले तर तीस जणांचा तरी डायव्हर्स झालेला असतो. कारण की आत्ता म्हणजे डायव्हर्स म्हणजे एकदम असं इझी झालेलं आहे, नाही पटलं की मी डायव्हर्स घेऊन टाकेन, एवढं सोपं ते पारिभाषिक झालेलं आहे. मग याच्यावरती का नाही भाष्य करणार एखादा सिनेमा यावा किंवा उत्तम विषय आहे याच्यावरती जर आपण भाष्य करून एखाद्या काही गोष्ट लिहिली आणि आपल्या लिहिण्यामुळे जर चुकून काही एखादं पाऊल मागं आलं आणि जर एखाद्याचा जर संसार वाचला तर किती छान होऊ शकतं. पण हा सिनेमाचा विषय खूप असा इमोशनल जरी असला तरी तो एंटरटेनिंग माध्यमातून कसा मांडता येईल यासाठी एक फर्स्ट ड्राफ्ट तयार झाला, दुसरा ड्राफ्ट तयार झाला, पुन्हा वेगवेगळे थॉट डोक्यामध्ये यायला लागले.
सहाव्या ते सातव्या ड्राफ्टला मी थोडासा सॅटिस्फाईड झालो की ये कुछ तो अच्छा है, हम सुना सकते प्रोड्युसर को. आणि दोन हजार अठरा पासून मा फिल्मची कलाकृती करायची म्हणजे गोष्ट अस-, गोष्ट उत्तम असली, पण महत्वाचं म्हणजे त्याला लागतात प्रोड्युसर. प्रोड्युसरशिवाय कुठलीच कलाकृती पूर्ण होत नाही किंवा सिनेमा बनवू शकत नाही. मी मग दोन हजार अठरा पासून आमची चर्चा चालू होती संजय सरांबरोबर की कुठला तरी एक उत्तम विषयावरती सिनेमा करायचा, पण ती गोष्ट आवडत नव्हती. आम्ही दोघं एका नोटवरती येत नव्हतं की याच्यावरती आपण काम करूया. वन लाईन रेडी झाल्यानंतर, स्टोरीचा ड्राफ्ट रेडी झाल्यानंतर मी दोन हजार तेवीस मे मध्ये, मे महिन्यामध्ये संजय सरांकडे गेलो की सर अशी अशी गोष्ट झालेली, असं असं काय करायचं. वन लाईन ऐकल्या ऐकल्या सरांचा ग्रीन सिग्नल भेटला, ये कुछ तो बात है, हम इसके ऊपर काम करेंगे. आणि मग आमची सुरुवात झाली, मजल दर मजल करत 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 गोष्ट भेटली. शंभर टक्के सपोर्ट करणारे आणि ग्रीन सिग्नल देणारे उत्तम असे मला निर्माते भेटले जे प्रत्येक गोष्टीला मला सपोर्ट करतात. पण याला उत्कृष्ट अशी पटकथा संवाद, त्याशिवाय फिल्म होऊ शकत नाही. तर माझे आवडते लेखक जे प्रत्येक सिनेमात माझ्याबरोबर असतात, मागच्या माझ्या सिनेमालाही होते, गुल्लर सिनेमालाही होते, मला खूप आवडतं त्यांची संवाद फेक किंवा डायलॉग. संजय नवगिरे सर, सरांना फोन केला की सर सिनेमा साईन केला. सिनेमा साईन झाला बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये माझ्या बर्थडेच्या दिवशी. संजय नवगिरे सरांना फोन केला, नवगिरे सरांना विषय सांगितला, त्यांना प्रचंड आवडला आणि त्यांच्या लेखणीमध्ये जादू आहेच. उत्तम पद्धतीमध्ये त्यांनी दीड महिन्यामध्ये स्क्रीन प्ले डायलॉग्स, डायलॉगसाठी संजय सर फेमस आहेतच, स्क्रीन प्ले डायलॉग झालं. त्यानंतर मग बाकीच्या सगळ्या पुढच्या गोष्टी, स्क्रीन प्ले झाला, डायलॉग झाला, त्यासाठी संगीत लागतं, तर पूर्ण महाराष्ट्राला माहीतच असलेले अजित परब सर, सरांना फोन केला की बऱ्याच वर्षापासून काम करायची इच्छा आहे, लास्ट सिनेमाला राहिली, या सिनेमाला आपण कंप्लीट करूया. अजित सरांना वन लाईन ऐकवली, त्यांनाही आवडली, अच्छा कंटेंट आहे, चलनेवाला आहे, जे आता पाहिजे आणि ज्याची खरंच समाजाला आणि काळाला गरज आहे. अजय सरांनी पण होकार दिला आणि मग आमची सुरुवात झाली. Lyrics writer Mandar Cholkar sir यामध्ये जॉईन झाले, लिरिक्स झाले, म्युझिक झालं, सिंगर झाले. सिंगिंग सिंगिंगसाठी जे दोन गाणे आहेत, जे खूप दर्दभर असं इमोशनल गाणं आहे एकांत, त्यासाठी उत्तम सूर असलेला आवाज पाहिजे. तर मला नेहमी गाणं आवडतं मंदार आपटे सरांचं, जे एका सिनेमामध्ये मी ऐकतो ते गाणं, तर मग त्यांनाच म्हणतात अजय सरांना सांगून मंदार सरांपर्यंत पोहोचलो आणि मग गाणं रेकॉर्ड झालं. अशा सगळ्या एक एक गोष्टी, उत्तम कथा, उत्तम रायटर, उत्तम म्युझिक झाल्यानंतर उत्तम उत्तम कास्टिंग लागतातच. उत्तम कास्टिंग आपल्या समोर आहेत आणि या ठिकाणी आहेत, त्यांच्याशिवाय फिल्म कंप्लीट होऊ शकत नाही. फिल्म बरोबर मला लागतात जे टेक्निशियन लागतात, माझे कॅमेरामन या ठिकाणी आहेत, सिद्धेश संतोष मोरे कॅमेरामन एडिटर, आज तेही या ठिकाणी आहेत. म्हणजे मला फिल्म करण्यासाठी परमेश्वरांनी सगळ्याच गोष्टी चांगल्या दिल्या, म्हणजे निर्माते, पटकथा संवाद लेखक, उत्तम डीओपी आणि मला सपोर्ट करतात नेहमी उत्तम असे माझे कलाकार आज या ठिकाणी बसलेले आहेत. नाही हा शब्द त्यांच्याकडून कधीच नसतो. आज त्यांची मला साथ लाभली आणि आता तुमच्या सगळ्यांची साथ, मी फिल्म कंप्लीट केलेली आहे, आता फक्त तुमच्या सगळ्यांची साथ लाभली तर सगळे हिऱ्यांनी मिळून आम्ही एक मुकुट तयार केलाय. तो मुकुट आपल्या मार्फत महाराष्ट्रावरती मला ठेवायचा आहे आणि तुमच्या प्रयत्नातून तो महाराष्ट्रामध्ये पोहोचल आणि हा सिनेमा लोकांसमोर येईल आणि प्रदर्शित झाल्यानंतर आपण सांगा.
पसंतीच पडू.
इथे माफ करा, मला बिलकुल अनुभव नाही आहे माईकवर बोलण्याचा, पण मी एक नक्की सांगेन, चित्रपट निर्मिती हा जो एक क्षेत्र आहे हे चांगल्या दिग्दर्शकशिवाय होऊच शकत नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये फिल्मचं शूटिंग आम्ही केलं त्यावेळेला असं वाटलं की पिक्चर पूर्ण झाला, पण तशी परिस्थिती नाही आहे. ते फक्त एक वीस पंचवीस टक्के होतं. त्याच्यानंतर जो त्रास आहे, त्याच्यानंतर जे बापरे ते काय डी I process, colouring, बापरे आमचे संगीतकार त्यांनी किती वेळा दोन दोन तीन तीन वेळा चाली बदलल्या, किती छान प्रकारे काम केलं. जर ह्याला पूर्णपणे टीम नसेल तर हे काम होऊच शकत नाही. पण मला इतका आनंद आहे की माझं नशीब चांगलं आहे, माहीत नाही काय, की इतकी मला चांगली टीम भेटली. आणि सर्वात मस्त ही टीम झाल्यानंतर आमचे मुरली साहेब जे इथं बसलेत पॅनोरामाचे, त्यांनी म्हटलं संजय भाई हम करेंगे पिक्चर, आप बेफिकर रहो. तर हे जे सगळी टीम भेटत गेली म्हणून आमचे थोडं थोडं करत करत इथपर्यंत आलो आम्ही पुढं. आणि सगळ्यांना एक विषय नक्की वाटत असेल की हे पाणीपुरी नाव का ठेवलं, इतकी नाव आहेत, तुम्ही पाणीपुरीच का ठेवलं? हा विवाह हा जो म्हणजे इतका गहन विषय आहे की हजबंड वाईफचे जे रिलेशन आहे ना, हे जगात कुणा देवालाच नाही कळलं तर आपल्याला काय कळणार. तर त्या विषयाची मांडणी शांतपणे एकदम सिंपल भाषेत मांडायची, कमीत कमी शब्दात मांडायची. तर पाणीपुरी हा शब्द आवडला. तर पाणीपुरीचा शब्द म्हणजे हा असा आहे की पाण्याला पुरीशिवाय आणि पुरीला पाण्याशिवाय आयुष्यात चव नाही. आणि ती जर पुरी तुम्ही जास्त वेळ धरून ठेवली तर ती फुटून जाईल. तर हे सगळे जजमेंट, हे सगळं कॅल्क्युलेशन जमायला पाहिजे. म्हणून याचं सिंपल सोबर नाव पाणीपुरी ठेवलं आणि आता सगळ्यांना ते आवडायला लागलंय.
पण हे नाव सुचवलं कोणी, कोणाची आहे?
हे बस आम्ही
खूप सुंदर नाव आहे, खूपच छान नाव आहे.
thank you ma'am, thank you, thank you.
कारण तुम्ही म्हणताय तसं यामध्ये ती सगळी गंमत आहे आणि तुमची जी टॅगलाईन आहे लज्जतदार नात्यांची एक चटकदार गोष्ट, आणि पाणीपुरीचे मला वाटतं अगदी तसंच असतं. पण सर, निर्माता म्हणून मला आणखी एक विचारायचं आहे, सेटवर शूट सुरू असताना कोणी कलाकारांनी किंवा टीममधून कोणी डिमांड केली होती का आज पाणीपुरी ऑर्गनाईज करा म्हणून सेटवर, असं कधी झालंय?
त्यांना खरं सांगू का, ते लोक इतके रमले होते त्या शूटिंगच्या वेळेला की त्यांना काही भानच नव्हतं. वीस दिवसामध्ये आम्ही शूटिंग पूर्ण केलं, ट्वेंटी डेज. म्हणजे खरोखर इथे सर बसले, सगळे लोक बसलेले आहेत. मी सगळ्यांच्या मीडियासमोर सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो की विदाऊट you हे होऊ शकत नव्हतं. आणि एक नाव जे आमचे ठक्कर साहेब इथं बसलेले आहेत, मी ठक्कर साहेबांना इन्व्हाइट करतो की ठक्कर साहेब प्लीज या.
ठक्कर साहेबांविषयी मी सांगेन, चंद्रकांत ठक्करजी, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात. सिनेमाला निर्माता लाभला की अजून एक जण असतो, तो म्हणजे सहनिर्माता म्हणून खूप महत्वाचा वाटा त्यांचा असतो. ते खूप मोठी जबाबदारी सांभाळत असतात, कारण की ते आल्यानंतर मुख्य निर्मात्याला पण खूप हायसं वाटत असतं. म्हणून चंद्रकांत ठक्करजी यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
चंद्रकांतजी, तुमच्यासाठी हा प्रवास म्हणजे ज्यावेळेला तुम्ही जॉईन झालात सहनिर्माता म्हणून तेव्हा कुठला टप्पा होता?
नमस्कार सगळ्यांना, दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. प्रवास असा आहे की ज्यावेळेस रमेश सरांनी मला ही स्टोरी सांगितली तर मी एक टीम अपॉइंट केली की पेपरामध्ये येतं, आपण रोजच्या जीवनामध्ये आजूबाजूला ह्या सगळ्या गोष्टी रोजच बघत असतो. तर मी पंधरा लोकांची टीम तयार केली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरवली त्यांना. फॅमिली कोर्टचे जे कन्सल्टंट आहेत, काही हायकोर्टचे वकील असतील, मित्रमंडळी असेल, काही समाजातले काही लोक आहेत अध्यक्ष वगैरे त्यांना, आणि आम्ही त्यांना विचारलं की बाबा एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम आहे हा आणि हा काय येतो, कारण की आमचे आजोबा वगैरे असते त्यावेळेस हा प्रकार नव्हता, आमच्या आईवडिलांच्या वेळेस हा क्वचित थोडासा होता, आत्ता ते रुटीन झालंय. ब्रेकअप करणं म्हणजे असं काही वाटत नाही, म्हणजे आजकाल तर मी बघतो ब्रेकअपच्या पण पार्ट्या होऊ लागल्या. <laughs> मी आता एक डायव्हर्सची पार्टी पण बघितलेली आहे की कशी होते. मग नवरेवाले इकडे बसतील, नवरीवाले <laughs> तिकडे बसतील, तुम्ही दिलेला आहेर पण ते परत देतात प्रामाणिकपणे. तर असलं पण एक मी बघितलेलं आहे. तर ह्या लेवलपर्यंत आपण का गेलो, तर माझ्या टीमनं जे सर्वे केले तर त्याच्यातले फार चांगले सहा रिझन त्यांनी शोधून आणले की बाबा हे सहा रिझन आहे ज्याच्यामुळे हा प्रकार वाढलेला आहे. तर ते चार सहाचे सहा रिझन आम्ही रमेश सरांना सांगितले, त्याच्यातले चार रिझनवर आम्ही पूर्ण फोकस केलेला आहे. हे सगळं करत असताना बिझनेस आम्ही भरपूर करतो. माझे पाच सहा प्रकारचे वेगवेगळे बिझनेस आहे. पैसा हा आम्ही रोजच कमवतो, पण गुजराती माणसाला पैसे कमवायला वेळ लागत नाही हे सगळ्यांनाच माहीत आहे. इथं कसं होतं की काहीतरी पैसे शिवाय पण एक समाधान पाहिजे, कारण एक लिमिट नंतर पैसा कमवल्यावर सुद्धा समाधान हे भेटत नाही. मग हा विषयाला कसं होतं की बाबा आपण प्रॉपर जर ह्याला केलं, फक्त कमर्शियल व्ह्यू न देता एक्झॅक्टली काय आहे आमच्या टीमकडनं आम्ही ते काढून घेतलं, त्याचे बारकावे काढले की काय आहे कसं आहे, त्याप्रमाणे स्टोरीमध्ये छोटे मोठे चेंजेस करायला लावले आणि ती स्टोरी एवढी भन्नाट झाली की ज्यांना आम्ही सांगतो तर ते फक्त दोन तीन वेळ एकच विचारतो, कधी रिलीज होणार आहे, कब रिलीज होणार, कब रिलीज होणार. म्हणजे आता सांगताना आनंद वाटतो की वीस टॉकीज आमचे ऑलरेडी बुक झालेले आहेत. हे सगळ्यांसाठी फार चांगली गोष्ट सांगतो. आणि ज्या दिवशी आम्ही मुहूर्त केला होता त्या दिवशी पण माझं भाषण आहे की आम्हाला तीळ मात्र शंका नाही की आमचा पिक्चर हिट होणार आहे. उलट आमचं मत आहे की आम्ही थोडंसं हे हिंदीमध्ये जरी काढलं असतं तरी चाललं असतं, कदाचित याच्यानंतर आम्ही तो पण विचार करू. तर ॲक्च्युली घरात घडणाऱ्या गोष्टी याच्यामध्ये दाखवल्या आहे. डायव्हर्स हा एकदम गंभीर विषय आहे. दोन्ही आयुष्याचे वेगवेगळं हे होणं फार दुःखदायक आहे. फक्त आमचे सगळे कलाकार एवढे चांगले आहेत की एवढी डेंजर गोष्ट हसत खेळत इतकी छान त्यांनी मांडली आहे की शेवटी प्रत्येकाला कळतं की आपली चूक काय.
आणि हे महत्वाचं आहे. डायव्होर्स होतं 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 सांगणारे शंभर भेटतील, पण ते व्हायला नाही पाहिजे म्हणून आपल्यामध्ये काय बदल करायची गरज आहे हे सांगणारं आपल्याला आयुष्यात कोणीच भेटत नाही. ते आमच्या समोर बसलेले सगळ्या स्टार कास्टनी फार प्रामाणिकपणे मेहनत घेऊन तुम्हाला दाखवलेलं आहे की का व्हायला नाही पाहिजे, आपली चूक काय आहे ते. तर ह्याच्यासाठी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, अशी पब्लिसिटी करा की कोणालाही तिकीट भेटायला नाही पाहिजे, तेवढी पब्लिसिटी तुमच्याकडनं अपेक्षित आहे. कारण आम्ही फक्त पैशासाठी काम केलेलं नाही आहे. आम्हा तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, मी किंवा अग्रवाल सर, आम्ही इथं दिलेली वेळ, इथं केलेली मेहनत, आमचा जो प्रामाणिकपणा आहे हा आमच्या बिझनेसमध्ये ह्याच्यापेक्षा मल्टिपल पैसे आम्हाला भेटले असते. इथं आम्ही पैसा हा विषयच नाही आहे, सोबत सामा-, सामाजिक बांधिलकी पण आहे. मला तरी वाटते की जे घडलं ते जाऊ द्या, बऱ्याच लोकांचे संसार ह्याच्या पुढे तुटणारे थांबतील किंवा ज्यांचे तुटण्यावर आहे त्यांचे वाचतील, आणि ते वाचल्यावर आम्हाला जे समाधान भेटणार आहे आणि त्या समाधानासाठी तुमची आम्हाला गरज आहे. हा पिक्चर तुम्ही जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचू शकता, फक्त मनापासून तुम्ही मेहनत घेतली, आम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. आमची मेहनत काहीच कमी नाही, आम्ही रिझल्ट आणणारच आहोत, आम्ही शेवटपर्यंत मेहनत करणार आहोत. थोडीशी साथ तुमची असेल, आमचा व्यवहार, आमचं हे सगळं सरळ होईल. त्यासाठी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, जेवढी पब्लिसिटी तुम्हाला चांगली करता येईल तेवढी करा. कंप्लीट टीमला मनापासून हार धन्यवाद देतो, सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे. Thank you.